कल्लोळाचं पाणी कशाला ढवळीलं, नागाच्या पिल्लाला कशाला
बंद कर टीव्हीला, बंद कर. सारखं टीव्ही बघतीस, किती टीव्ही बघणार आहेस तू?
का बरं मम्मी, बघू दे की.
का म्हणलंय मग नागपंचमी आली तोंडावर, जाऊन हो मेहंदी लावायचं, मस्त नवरी लावायचं, बांगड्या आणायचं, नवीन नवीन ड्रेस घालायचं, साड्या घालायचं. आमच्या लहानपणी तर लय बेस्ट, आम्ही झोके खेळत होतो, साड्या आणि लय मजा करत होतो. पुन्हा फुगडी खेळत होतो, भुलाई खेळत होतो, सगळं खेळत होतो. जाऊन आणा ग, जावा, तुझ्या मैत्रिणीला घेऊन जा हा.
नको, ती कामात असेल, बिजी असेल.
का काम आहे म्हणलं का थिडत्या ती पोरगी सारखं, जा तिला घेऊन. मग चांगलं मेहंदी आणायचं, नपालीस आणायचं, हे आणायचं.
हे मेहंदी लावत नाही मग मम्मी, मी टॅटू काढणार आहो.
का म्हणलीस तू? तुझ्या बापानं केलता टॅटो, मेहंदी ना ग मला म्हण. हा, नपालीस घेऊन ये जा.
नेल आर्ट करायचे मम्मी मला, नपालीस नका.
आता नेल आर्ट करायला निघालीस तू? हा, नेल आणि फेल म्हण, तुला नेल आर्ट पाहिजे, कशाला का पाहिजे तुला नेल आर्ट? केवढ्याला असते ते?
2000ला राहते फक्त.
2000त सगळ्या घराला कपडे आणते की मी जाऊन. हा, त्या नखाला म्हणजे नपालीस करायला 2000 रुपये घालणार उगा नपालीस आणि 5 रुपये वाल्या आणि लाव नपालीस, बस घरात का, नाहीतर काय.
असलंच करतेस मम्मी, मी असलं काही करणार नाही हो, मी तुला सांगणार आहे जा.
तुला चांगलं चांगलं साडी घालायचं पंचमीच्या दिवशी, मग घागरा घालती, साडी घालती, अनारकली ड्रेस आहे गोल, फिरायचं मस्त घालून, झोके खेळायचं, हे करायचं, ते करायचं.
मी ती नवी जीन पॅन्ट घालते त्या दिवशी.
तसली वंगळी फाटकी जर पॅन्ट घालून गेलीस तर तू बघ त्या जीन्सला कशी होतेस येऊ बघतो तू.
Oh, no.
हा, तसली 100 ठिकाणी ठिगळ्या लावलेली पॅन्ट, असं वाटलेलं की बोरा विचारायचे वाटायला तसले ठिगळे लावलेले, 2-2, 3-3 हजाराचे पॅन्ट आणाय तसले लिवले, का गरज आहे का तसले पॅन्ट लिवायचे?
फॅशन आहे मम्मी, आताची ती फॅशन आहे.
मस्त साडी बिडी नेसायचं आता पंचमीला जवळ, जा त्या पोरीला घेऊन.
मॉलमध्ये घेऊन जाते बघ तिला सगळे शॉपिंगला.
काय?
मॉलमध्ये जात आहे, मॉलमध्ये.
तसलं नाही, तिथं तू त्या मारवाडीच्या दुकानात सगळं मिळते जाऊन. मॉल फिरला गेलीस की तुझं तोंड फोडतो कधी बघ. मॉलला कोणी गेलता का? हा, मस्त पंचमीच्या दिवशी तयार व्हायचं, मस्त त्या गार्डनला जायचं, तिथं झोके खेळायचं, मस्त छान वाटतंय झोके खेळायला, लई छान वाटतंय बघ तू.
नाही, त्या दिवशी सुट्टी आहे, तिथं अमोनोराला जाते, मोठ्या मॉलला जाते कोणी बघ.
तू जा त्या मॉलला, मग सांगते, तुझे पाय नाही मोडले तर तू बघ, तुला घरातच बसवते कधी, कशी पंचमी राहते तुला घरातच दाखवते मी. हा.
मम्मी असलंच करते का वावी आम्हाला असलंच करते, सणवार म्हणलं की असलंच राहते इथं सार.